नमस्कार, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. बाहेर धुवाधार पाऊस पडत आहे, अंधारून आलेला आहे, म्हणून मग मी आज देवासमोरच छोटीशी रांगोळी काढू म्हणत रांगोळीला सुरुवात केली. श्रावण महिना सुरू झाला आहे म्हणून महादेवाची pind रेखाटण्याचं मनात आलं. खरं तर सोमवारच्या दिवशी शक्यतो सगळेजण रांगोळीत महादेवाची pind काढतात, पण आपली श्रद्धा, आपली इच्छा, आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण काढू शकतो. रांगोळीला सुरुवात केली. थोडं शेडिंग करावं म्हणून पांढरा आणि निळा रंग अर्धगोलाकार काढल्यानंतर लक्षात आलं की पिंडीचा जो वरचा उभट आकार आहे तो काही सुबक येत नाही आपल्या हाताने. मग तेव्हा मी झाकणाने ती रांगोळी थोडीशी ढकलली, जेणेकरून मला एक छान आकार मिळाला आणि त्यात मी इथे ब्राऊन रंग भरला आहे. काल मी सांगितलंच की आमच्या लहानपणी रांगोळीत काळा रंग निषिद्ध मानायचे. हल्ली मी वापरते काळा रंग रांगोळीत, परंतु आज लहर आली की बघूया काळा रंग न वापरता रांगोळी काढून कशी दिसते. पण तयार झाल्यावर ही पिंडसुद्धा खूप सुंदर दिसते. बघा, वरचा जो अर्धगोलाकार आकार आहे तो मी झाकणाच्या साह्याने केला आणि खालचा जो बेस आहे पिंडीचा तो फक्त काही छोट्या आणि मोठ्या आडव्या रेषा काढून तयार केलेला आहे. तरी देखील तयार झालेली pind खूप छान दिसते. तुम्हाला देखील नक्की आवडेल काढायला. श्रावण महिन्यानिमित्त आपण याआधी तांदूळ, मूग, जवस, तीळ अशा शिवमुठी वापरून रांगोळ्या काढलेल्या आहेत. विविध छोट्या मोठ्या रांगोळ्यांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. श्रावण महिन्यात प्रज्वलित करायच्या वातींचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. नक्की बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. झेंडूची फुलं बघा खूप सोप्या पद्धतीने काढली आहे. मोठा ठिपका द्यायचा, त्याला बोटाच्या साह्याने दाबून घ्यायचं. पहिले आउटलाईनला रांगोळी बाहेरच्या साह्याने ओढायची आणि मग मध्ये जी रांगोळी राहिलेली आहे ती सुद्धा हळूहळू बाहेरच्या बाजूला ओढायची. म्हणजे असं छान दोन पदरी झेंडूचं फूल तयार होतं. रांगोळी तुम्हाला कशी वाटली मित्रांनो नक्की सांगा. झटपट होणारी ही रांगोळी आहे, तुम्ही देखील नक्की काढून बघा. गणेश डेकोरेशन, मोदकवात, वस्त्रमाळांचे विविध प्रकार, गौरी गणपतीसाठीच्या खास रांगोळ्या आपण व्हिडिओ स्वरूपात सादर केलेले आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जरूर बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आनंदी रहा, आनंद पसरवा. धन्यवाद.